सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव शहरातील सजनपुरी नाक्यावर असलेल्या हॉटेल जुगनू येथे एका प्रेमी युगलाचा मृतदेह आढळून आला आहे. हा प्रकार मंगळवारी संध्याकाळी आठ वाजेच्या दरम्यान उघडकीस आला असून नेमका मृत्यूचे स्वरूप खून आहे की आत्महत्या याबाबत गूढ कायम आहे. प्राथमिक माहितीनुसार दोन्ही युवक युवती साखरखेर्डा गावातील असल्याचे समजते. तसेच युवकाचे वय अंदाजे पंचवीस वर्ष तर युवतीचे वय अंदाजे बावीस वर्ष असल्याचे समजते. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून तपासाची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. अचानक घडलेल्या या प्रकरणामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. मृत युवक व युवतीबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. प्राथमिक तपास सुरू असून मृतदेह ताब्यात घेऊन पोलिसांचा पंचनामा झाला. घटनेमागील कारण उलगडण्यासाठी पोलिसांकडून चौकशी जोरात सुरू आहे. दरम्यान हॉटेलमध्ये घडलेल्या या संशयास्पद मृत्यूबाबत विविध तर्क व वितर्क लावले जात असून नागरिकांमध्ये मोठी चर्चा रंगली आहे. पोलीस प्रशासनाने संयम बाळगण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.